शिवाजी महाराज की जय. भवानी. संत शिरोमणी सेना महाराज की. अप्पा साहेब तुम आगे बढ़ो. आजच्या या नाभिक समाज मेळाव्यासाठी खास करून उपस्थित असलेले आपले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोर अप्पा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे दोघे तालुका प्रमुख सुनील आबा, भुराप्पा, शेतकी संघाचे चेअरमन भैया साहेब, जिल्हा परिषद सदस्य पदम बापू, सुमित दादा, मार्केटचे सभापती गणेश पाटील, आमचे निलेश भाऊ देसले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व समाज बांधव, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी मित्रो मित्रो एक अत्यंत चांगला असा कार्यक्रम आदरणीय आप्पा साहेबांनी आज आयोजित केला. सर्व वक्त्यांनी सांगितलं की बा याच्या अगोदर असा कार्यक्रम कोणीच घेतला नाही. मित्रो, ही वस्तुस्थिती आहे. आप्पांच्या डोक्यात आलेली आयडिया, एक विजन असलेला माणूस सामान्य तर सामान्य गरीब माणसापर्यंत कसं पोहोचता येईल याचं ज्वलंत उदाहरण आदरणीय किशोर आप्पा आहे. आणि हा कार्यक्रम ज्या दिवशी संत सेना महाराज यांची जयंती होती त्या दिवशी हा कार्यक्रम होणार होता, परंतु वक्त्यांनी सांगितलं की प्रत्येक गावात आपली जयंती साजरी केली जाते. आणि त्या दिवशी मी आदरणीय आप्पा साहेबांबरोबर भडगावला गेलो, नगरदेव गेलो, गुढ्याला गेलो, प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटी दिल्या. आणि त्याच दिवशी आप्पांनी सांगितलं की आपल्याला सर्वांना एकत्र येऊन, आणि असंही सांगितलं की तुम्ही येत असताना महिलांना सुद्धा बरोबर आणायचंय, संजीवूंना सांगितलं त्या दिवशी भडगावला, आणि आज तुम्ही ते करून दाखवलं. अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व समाज एकत्रित येऊन आपला कुठेतरी एकजूट ही कशी आहे आज आपण सिद्ध करून दिलं मित्र. आणि ही ही काळाची गरज आहे, ही काळाची गरज आहे. तुम्ही आज पक्क ओळखलेलं आहे की आदरणीय आप्पासाहेब हे आपलं नेतृत्व करून आपल्याला कसं पुढे नेऊ शकता हे तुम्ही पूर्ण ओळखलेलं आहे. आप्पा, हा समाज असा आहे, माणूस जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत शेवट होईपर्यंत यांच्याकडे प्रत्येकाला जायचंच आहे. यांची ताकद असे, एक व्यक्ती पाच लोकांचं मत परिवर्तन करण्याची यांची ताकद आहे. वाटीमा पाणी सदा आबादानी, काहीच कोणाची घेणे देणे नाही. यांचा हात म्हणजे जगन्नाथ, ही वस्तुस्थिती आहे. पण अत्यंत प्रामाणिकपणे ज्यांच्या जवळ जुळले त्यांच्याशी प्रामाणिक राहता. मी फार जवळून पाहिलेलं आहे, म्हणून मी आज तुम्हाला आश्वासित करतो की तुम्ही योग्य वेळी योग्य प्रवाहात आलेला आहे. आणि सर्व वक्त्यांनी आपल्या नेत्यांनी, अध्यक्षांनी, सर्वांनी सांगितलं की आम्ही आम्ही दिलेला शब्द हा प्रमाण असतो, तो तसाच असला पाहिजे. भरपूर लोक आपल्याकडे येतील मित्र, भरपूर लोक आपल्याला काहीतरी चाटा मारतील, त्यांच्याकडे देण्यासारखं काहीच नाही. लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज आपला पोशिंदा तुमच्या माहिती करता सांगतो, एवढं मोठं संकट आलो आल्यावर सुद्धा साधी कुठे खरेच लागली नाही, हे तुमच्या माहिती करता सांगतो. त्याला सुद्धा मान्य नाही की याच्या हातून काहीतरी या भडगाव पाचोरा तालुक्याचा विकास करून घ्यायचा आहे, अजून हा तालुका सुजलाम सुफलाम करायचा आहे. म्हणून आप्पा साहेबांना कुठेही काही झालेलं नाही आणि भविष्यात बी होणार नाही. आणि तुमच्या आमच्या सारख्यांची सर्वांची साथ असल्यानंतर कोणी आप्पा साहेबांचं काही करू शकत नाही. येणारा काळ आपला आहे, पण आपण एकजुटीने एक दिलाने प्रामाणिकपणे जर चांगलं काम केलं, आप्पांची हॅट्रिक होणार यात शंका नाही. आप्पा मंत्री सुद्धा होणार आहे, पण असं तसं नाही. आप्पांना चाळीस ते पन्नास हजारचं लीड देऊन आपल्याला आप्पांना निवडून आणायचं आहे. आता पाच दहा हजार लीडवर आपलं समाधान होणार नाही. वस्तुस्थिती आहे, आज कोणी किती फिरत असलं त्यांच्याकडे काही नाही. तुमच्या माहिती करता सांगतो, आज तुम्ही पाचोरा भडगाव तालुक्यात कुठल्याही खेडेगावात जा, कुठल्याही शहरात जा, आदरणीय आप्पा साहेबांनी केलेला विकास हेच बोलकं उदाहरण तुमच्या समोर आहे. कोणी कितीही सांगितलं त्यांच्याकडे ते काही सांगू शकत नाही. आपल्याकडे विकास किती आहे हे जर विजन पाहिलं तर तुमच्या लक्षात आलेलं आहे. आणि तुम्ही दिवसभर दुकानावर असता, तुमच्याकडे दहा लोक दहा विचाराचे तिथे येतात, तरी सुद्धा त्यांचे विचार तुम्ही खोडून टाकता आणि त्यांना सांगता की नाही, येणारा काळ हा आप्पा साहेबांचाच आहे, आप्पा साहेबांनीच विकास केलेला आहे, हे तुम्ही प्रत्येकाला पटवून सांगणार आहेत. आणि भविष्यात सुद्धा तेच काम तुम्हाला करायचंय. ते करण्यासाठी आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य बलदंड शक्ती देऊ आणि आपल्या हातून आप्पांची हॅट्रिक होऊन मंत्री होण्याचे योग आपल्या सर्वांना येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्व नाभिक समाजाला एकत्र पाहून आदरणीय आप्पासाहेब आपल्या असा आज हमखास भरोसा बसलाय की आपल्या समोर नाभिक समाज शंभर टक्के आपल्या पाठीशी आहे. आणि मित्र, आप्पांच्या आदेशावरून आम्ही तुम्हाला एक जागा दिली, एक तो मोठा ओपन प्लेस जारगाव ग्रामपंचायतीत दिला, त्याला देखील आप्पासाहेब येणाऱ्या काळात सुशोभीकरण करून देणार आहेत. आणि तिथे तुमचे कुठल्याही प्रकारचं मोठ्यात मोठं लग्न होईल तिथं राहण्याची देखील येणाऱ्या काळात आपण तिथे व्यवस्था करून देऊ, जे जेणेकरून नाभिक समाजाचे जे काही बाहेरगावाचे लोक असतील, ज्यांना बाहेरगाव गाड्या भेटत नसतील, काही रात्र बेरात्र टाइम किंवा कोणाकडे जास्त पै पाहुणे झाले असतील तर तिथं देखील राहण्याची व्यवस्था आपण शंभर टक्के करू. तिथं आपल्याला कुठेच खर्च लागणार नाही, एक अशा पद्धतीची व्यवस्था आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून करू. आप्पासाहेबांचं काम हे सर्व तालुक्यात पाचोरा भडगावमध्ये सर्व लोक पाहत आहेत. जे आजूबाजूच्या तालुक्यावरनं जिल्ह्यावरनं जे लोक येतात ते म्हणतात की तुमचा आमदार सारखा आमदार आम्हाला पाहिजे होता बुवा, की आमच्या आमदारांनी आणि तुमच्या आमदारामध्ये किती फरक आहे. तर मी म्हणतो, भगवंताने खरंच आप्पासाहेब तुम्हाला जी बॉडी लँग्वेज दिली, न थकणारा न, न झुकणारा असा नेता आदरणीय किशोर आप्पा पाटील यांच्यासह तुम्ही सर्वांनी, आपले सर्व समाज बांधव व आपण सर्वांनी पाठीमागे राहून एक मताने सर्वांना निवडून द्यावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.